एकट्या उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी या महायुतीला किती माथेफोडी करावी लागते. एक ठाकरे संपवण्यासाठी भाजप, शिंदे, अजित पवार, विश्वगुरू चाणक्य प्रयत्न करत होते. आता यांच्या जोडीला राज ठाकरे येत आहे. मराठी मतं फोडण्यासाठी शिंदे राज ठाकरेंच्या घरी गेले. हे भाजपच्या मर्जीशिवाय घडलं नसणार. म्हणजे एका ठाकरेंना हरवण्यासाठी दुसरा ठाकरे लागतोच. ही उद्धव ठाकरेंची ताकद आहे.
आता भारतीय जनता पक्ष हा कुणाच्याही बापाचा नाहीये, मी तुम्हाला वारंवार सांगितलं, हा कधीच कुणाचा होऊ शकत नाही. बरं, भाजपाच्या नेत्यांकडे, भाजपाच्याच नेत्यांविषयी तुम्ही तक्रार करणार का? म्हणजे अमित शहांकडे देवेंद्र फडणवीसांची तक्रार करणार का? बरं, संयम कसा पाळायचा आहे ते देवेंद्र फडणवीसांकडून चांगलं शिकायचं. योग्य वेळी संयम, योग्य वेळी कार्यक्रम. म्हणजे तुमची गरज होती, तुम्हाला मुख्यमंत्री केला, तुमची गरज संपली, पण आता तुम्हालाही त्यांची गरज आहे. मुळात ज्यांच्या कुणाच्या ज्या कुणा राजकीय विश्लेषकांच्या डोक्यामध्ये हा विचार येत असेल की एकनाथ शिंदे गट काहीतरी बंड करू शकतो, अजिबात नाही. एकनाथ शिंदे गट हा कधीही बंड करूच शकत नाही. मुळात ही कहाणी ज्यावेळेस ती घडत होती त्यावेळेस ती वेगळ्या अर्थाने घडवणार होते, पण ती ठरली वेगळी आणि झाली वेगळी, हा माझा स्पष्ट अनुमान आहे. एकनाथ शिंदे गट ज्यावेळेस एकनाथ शिंदे फुटले, सुरत गेले, म्हणजे ते गुवाहाटी झालं, गोवा झालं, या मधल्या काळात त्यांना हे डोकं मिळालं आहे. ज्यावेळेस सुरत गेले त्यावेळेस शिवसेना पक्षावरचा ताबा, त्यावेळेस शिवसेनेचं धनुष्यच घ्यायचं, हा कुठलाही बेत शिजला नव्हता. हा बेत हळूहळू हळूहळू स्थिर स्थावर होत गेले आणि हा बेत शिजत गेलेला आहे. मी जबाबदारीने सांगतो ही गोष्ट तुम्हाला. त्यामुळे हा भाजपा कधी कुणाचा नव्हता काही काही काळासाठी, कारण थेट एकनाथ शिंदे गटाचं भाजपामध्ये विलिनीकरण झालं असतं तर कदाचित कदाचित जनतेचं समर्थन मिळालं नसतं, कदाचित अनेक अनुमान लावता येतात याला. त्यामुळे तुम्ही थोडा काळ वेगळे राहा. ज्यावेळेस खरंच कोर्टाला आता वाटेल की नाही आता काही करून ही तारीख द्यावीच लागेल, कारण याच्याही पेक्षा जास्त आता दिरंगाई करता येऊच शकत नाही, कुठेतरी तरी कोर्टाला कोर्टाला वाटेल किंवा कुठेतरी न्यायव्यवस्थांना वाटेल, मग त्यावेळेस मात्र शिवसेनेचा न्याय हा न्यायाप्रमाणे झाला तरी पुन्हा शिवसेनेचं धनुष्य आणि शिवसेनेचं नाव हे पुन्हा तत्कालीन परिस्थितीनुसार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जातं, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडे जातं. मग तेव्हा मात्र तुमचा गट आमच्यामध्ये विलीन करा, तुर्तास तुम्ही हे तुमचं वेगळं दुकान चालू राहू द्या. आणि ह्या दुकानाला भारतीय जनता पक्षाने, तुम्हाला काल परवाचं ते अमित शहाचं स्टेटमेंट सुद्धा आठवायला पाहिजे, जे हा तुमचा जो गट आहे तो आम्हीच तयार केलेला आहे. आपण बरीच चर्चा खलबत ह्या सगळ्या स्टेटमेंटवर झालेली आहे, हा आम्हीच तयार केलेला आहे. हे आता वक्तव्य होतं की एक तुम्हाला खोचक टोला होता माहित नाही, पण भारतीय जनता पक्षाने हा एकनाथ शिंदे गट हा विशिष्ट काळापुरता ठेवलेला आहे. एका विशिष्ट काळानंतर ह्या गटाचं मर्जर, विलिनीकरण हा भारतीय जनता पक्षात होणं हे स्वाभाविक आहे. आता कधीपर्यंत ही सरकारांची सलाईन, कधीपर्यंत ही सरकारांची व्हेंटिलेटर टिकतायत ते आपल्याला पाहायचंय. पण सध्या तरी कुठेतरी कुरघोडीचं राजकारण, मला तर खरं तर नवल वाटतं ह्या सगळ्या कुरघोडीच्या राजकारणामध्ये आपले स्वतःचेच नेते आपल्या तोंडावर आपटतायत, दातावर पडतायत, हे मात्र मनसेकडनं पाहिलं जात नाही. बराच बराच काही सांगून जातं की यांच्या यांच्यामध्ये सुद्धा आलबेल नाही, कारण मनसेच्या नेत्यांना ही महायुती किती आवडते हा सुद्धा एक वेगळा प्रश्नचिन्ह आहे. जरा बघा ना, आशिष शेलारांविषयी हे मनसेचे संदीप देशपांडे नेमकं काय म्हणाले होते.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा.
बरं, फक्त संदीप देशपांडेच नाही तर कल्याणमधून राजू पाटील, मनसेचे जे मागच्या विधानसभेतले एकमेव आमदार होते, मनसेचे कल्याण ग्रामीणचे उमेदवार किंवा कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील, हे सुद्धा या बापलेकाविषयी नेमकं काय म्हणाले होते हे सुद्धा तुम्हाला पाहायला हवं. हा एकदा व्हिडिओ पहा.
मी माझ्या सहकाऱ्यांनाही सांगितलं की इथे आपला उमेदवार येणार आहे. मला या बाप बेट्यांची दानत माहिती आहे. जे बाळासाहेबांचे न झाले ते राजसाहेबांचे होणार आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी मला तरी इथला लोकल राजकारण म्हणून माहिती होतं.
राजू पाटील अतिशय स्पष्ट शब्दात सांगून गेले होते की ह्या बाप बेट्यांना मी चांगलाच जाणतो, या बाप बेट्यांची दानत नाही, जे बाळासाहेबांचे झाले नाहीत ते राजसाहेबांचे काय होणार. अगदी अगदी योग्य म्हणाले राजू पाटील, काय चुकीचं म्हणाले मला सांगा ना. म्हणजे बघा, संदीप देशपांडेंच्या विरोधात तिथे देवरा उतरवला, ज्या राज ठाकरेंनी स्वतः यांचे कित्येक खासदार निवडून आणण्यामध्ये योगदान दिलेलं आहे, आपण हे वारंवार सांगितलेलं आहे. चला ना, संदीप देशपांडे सोडा, सगळं सोडा, जिथे अमित ठाकरे उभे होते मनसे अध्यक्षांचे सुपुत्र, त्या ठिकाणी सुद्धा एवढी तुमची ओझी वाहिली, आपल्या खांद्यावर वाहिली, अगदी कोकणापर्यंत, तळ कोकणापर्यंत प्रचार केला, पण एका विधानसभेला या शिंदे गटाने त्यांना पाठिंबा दिला नाही, अगदी एका विधानसभेला सुद्धा. पण कालच्या ह्यांच्या या भेटीमुळे या सगळ्यावर पाणी ओतलं गेलं, आपण सर्वांनी पाहिलात. असो त्यांचा अंतर्गत मामला तो, पण एकट्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना रोखण्यासाठी ही किती काथ्याकूट करावी लागते, ही किती माथाफोडी करावी लागते, हा उभा महाराष्ट्र पाहतोय. बघा ना, एकनाथ शिंदे गट, या गटाचं अस्तित्व किती कधीपर्यंत, स्वार्थाने भरल्या लोकांची ही मोठ. आता जवळपास मुंबई महानगरपालिकेमध्ये काही जुने, काही आता आताचे, अशा जवळपास पन्नास बावन्न नगरसेवकांनी या शिंदे गटामध्ये, शिंदे टोळीमध्ये उडी मारलेली आहे, बेडूक उडी मारलेली आहे.
यानं त्या लोभापायी ही स्वार्थाने भरलेल्या माणसांची मोठ एकनाथ शिंदे धागा बांधून त्यांनी ती गुंडाळलेली आहे आणि एकत्र घेऊन चालायचा प्रयत्न करत आहेत. जोपर्यंत शीता आहे तोपर्यंत ही भूतं तिथे थांबणार. शीत तोवर भूत ही म्हण इथे अतिशय उत्कृष्ट शोभते, चपखल शोभते मी म्हणेन. आता एवढी माणसं असून सुद्धा आज एकनाथ शिंदे गटाला एवढी गरज का पडतेय? आज एकनाथ शिंदे गटाला चाचपणी का करावी लागते मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने? खरं तर विचार करा, हा एकनाथ शिंदे गट किती काळापर्यंत चालेल हा खरंच एक संशोधनाचा विषय आहे. कारण भारतीय जनता पक्ष एका विशिष्ट काळानंतर याला मर्जरचाच ऑप्शन देणार आहे, हा फार काळ पुढे चालूच शकणार नाही. आता दीडशे जागा हा भारतीय जनता पक्ष स्वतः लढवणार आहे. मागच्याही वेळेस ज्यावेळेस शिवसेना आणि भाजपाची राज्यामध्ये युती होती, आपण सरकारमध्ये होतो, पण तरी सुद्धा मुंबई महापालिका आपण वेगवेगळी लढवली होती. कारण भाजपाचा भस्म्या, भाजपाला जागा ह्या कायम जास्त लागायच्या. एकेकाळी फक्त चाळीस पन्नास साठ जागा लढवणारा हा भारतीय जनता पक्ष दीडशे दीडशे जागा मागू लागला होता. आताही भारतीय जनता पक्ष दीडशे जागाच मागतोय आणि उरलेल्या पन्नास साठ जागांमध्ये, म्हणजे वीस एक जागा या अजित पवार गटाच्या असतील, उरलेल्या पन्नास साठ जागांमध्ये एकनाथ शिंदे गट त्यांच्या ह्या पन्नास पंचावन्नच्या स्वार्थी लोकांची मोठ ऍडजस्ट करणार की मनसेला ऍडजस्ट करणार? आणि मागच्याही वेळेस तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस तुम्ही पाहिलं असाल, ज्यावेळेस जागांच्या बाबतीत बोलणी यशस्वी ठरली नाही त्यावेळेस मनसे ही वेगळी गेली होती. आत राहायचं की बाहेर जायचं, आत राहायचं की बाहेर जायचं हेच कळेना. बरं, अशा ठिकाणी त्या मनसेने लोकसभेला एवढी मदत करून सुद्धा अशा ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला गेला नाही जिथे मनसेचा एकमेव आमदार होता, राजू पाटलांसारखा, किंवा मनसे अध्यक्षांचे सुपुत्र जिथे उभे होते. म्हणजे हा किती स्वार्थी माणसांचा गट आहे हे तुमच्या लक्षात येत आहे. आता अमित शहांची भेट लक्षात घ्या, याला बरेचसे संदर्भ आहेत. अमित शहांची भेट ही गोष्ट असू शकते की मराठी माणसांच्या, मराठी मतांच्या मतांमध्ये त्या मतविभाजन हे फार गरजेचं आहे, फाटाफूट होणं हे फार गरजेचं आहे, नाहीतर ही निवडणूक पुन्हा जड जाऊ शकते. कारण आता संपलं तुमचं ते काय लाडकी बहीण एकवीसशे होणार होते, काय दीड हजारचे, त्याला पाचशे वर पाचशे पर्यंत आलेले आहेत, त्याचा प्रभाव संपलेला आहे. एखाद दुसरी निवडणूक काढता येते योजनांवर, त्याच्यापेक्षा जास्त योजनांवर निवडणुका काढता येत नाहीत. स्वतः तुम्हाला चांगलं उदाहरण पाहायचं असेल तर दिल्लीमध्ये पहा. आता भविष्यामध्ये आणि मुंबई महानगरपालिका, या मुंबई महानगरपालिकेवर आजही तुम्ही पाहिलं असाल जवळपास भांडूप असेल, जोगेश्वरी असेल, विक्रोळी असेल, कांजूर असेल, गोरेगाव असेल, भायखळा असेल, दिंडोशी, अंधेरी, चेंबूर, कुर्ला, कलिना, वरळी, शिवडी, अनेक मुंबईचे असे भाग आहेत. विशेषतः उपनगरांमध्ये म्हणजे पूर्व उपनगर असतील, मध्य मुंबई असेल आणि विशेषतः पश्चिम उपनगर उपनगर असतील, त्यातही मालाडचा काही भाग असेल, त्यात म्हणजे बराचसा हा मराठी बहुल जो भाग आहे या भागामध्ये आजही तुम्ही पाहिलं असाल तर शिवसेनेच्या त्र्याण्णव नगरसेवकांपैकी जवळपास ब्याण्णव नगरसेवक हे मराठी आहेत, एखाद दुसऱ्याचा अपवाद वगळता. आणि त्याच्याच उलटी परिस्थिती भाजपाची आहे. चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नगरसेवकांपैकी जवळपास त्रेपन्न नगरसेवक हे परप्रांतीय आहेत, त्यातही विशेषतः गुजराती मतदार, गुजराती उमेदवार त्यांचे जास्त आहेत, गुजराती विद्यमान नगरसेवक त्यांचे जास्त आहेत.
या अशा परिस्थितीमध्ये मराठी मतांमध्ये विभाजन व्हावं आणि ही काळाची गरज आहे, त्यासाठी मनसेला सोबत घेणं न घेणं अशा प्रकारच्या काही चर्चा घडल्या असतील, दोन दोन बैठका झालेल्या आहेत, माहित नाही. पण ही अशा प्रकारची भेट होणं ही खरं तर आपल्याच नेत्यांना तोंडघशी पाडायची, म्हणजे तुम्ही पाहिलं असाल आणि ह्या नेत्यांनी सुद्धा ह्या नेत्यांना सुद्धा जाणवलं असेल, विशेषतः राजू पाटलांसारख्या नेत्यांना ज्यावेळेस ते उघडपणे अशी भूमिका घेतात आणि यांचे वरिष्ठ अशा प्रकारे भेटतात त्यावेळेस राजू पाटलांसारख्या माणसाच्या सुद्धा मनामध्ये एक काय म्हणतात ते चुभता आहे, चुभता आहे असं, पण बोलू शकत नाहीत. असो अशा अनेक गोष्टी आहेत. जे काही असेल पण एकट्या ठाकरेंना संपवण्यासाठी या शिंदे गटाचे असतील, या भारतीय जनता पक्षाचे असतील, या अजित पवार गटाचे असतील, किती सारे प्रयत्न चाललेत हे तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर आहे. एका ठाकरेला संपवण्यासाठी दुसरा ठाकरे हा यांना लागतोच. शेवटी मी तुम्हाला कायम म्हणत आलेलो आहे, ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे. त्यामुळे ठाकरेंना संपवण्यासाठी ठाकरे वापरायची ही जुनी कूटनीती, ही जुनी ब्रिटिश नीती म्हणू शकता, ब्रिटिश इंग्रजांची नीती हा भारतीय जनता पक्ष पर्यायाने हा शिंदे गट वापरतोय, जे काही असेल ते. पण हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्या मुलाचा पराभव, आपल्या मुलाचा पराभव हा सुद्धा पाहिला जाईल, विचारात घेतला जाईल. आपण केलेल्या मदतीची काय परतफेड झाली होती लोकसभेच्या मदतीची, ती सुद्धा पाहिली जाईल. नाहीतर यांचा तुम्ही मला सांगा ना, मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर निवडून आला असता का? यांचा ठाण्यातनं नरेश म्हस्के निवडून आला असता का? यांचं नारायण राणे निवडून आला असता का? त्यानंतर तिकडे हातकणंगले मतदारसंघ असेल, बुलढाणा मतदारसंघ असेल, निवडून आला असता का? जवळपास या पाच जागा तर मी तुम्हाला जागेवर सांगितल्या, अगदी थोडक्या थोडक्या फरकाच्या. पाच मधल्या चार तर तुम्ही पकडून चाला, एक सत्तेचाळीस मतांची, एक वीस हजार मतांची. सत्तेचाळीस हजार मतं, सत्तेचाळीस मतं ते वीस हजार मतं ते जास्तीत जास्त पस्तीस हजार मतांपर्यंतचा हा फरक, हा मनसेचं मतदान नसावं एवढं कमी मनसेचं मतदान आहे. विचार करा, दीड टक्क्याचं मनसेचं मतदान दाखवलं या ईव्हीएमच्या घोळामध्ये. जे काही असेल ते तुम्ही सारे जागरूक आहात, तुम्ही सारे सुजाण आहात.